काम करून लोकांचे आरोग्य चांगले होतात आणि एक सेवा पण होते आणि चार पैसे पण मिळतात. म्हणून मी याच्यामध्ये जॉईन झाले आणि रिझल्ट आता मी तुम्हाला अमृत ज्यूसविषयी वगैरे सर्व प्रोडक्ट्सविषयी माहिती सांगते. तर हे आहे अमृत ज्यूस, ठीक आहे. तर हे आहे बेचाळीस फळांच्या आर्कपासून बनलेलं आहे. हं, तर किती फळांपासून? बेचाळीस फळांच्या आर्कपासून हे अमृत ज्यूस बनवलेलं आहे. आणि याचा याची कंपनी अहमदनगरला संगमनेर येथे आहे. अहमदनगर सांगता संगमनेरला आहे. कंपनीचे C M D mister Madhukarji Jadhav sir आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, कारण त्यांच्यामुळे आपल्याला एवढे चांगले प्रोडक्ट्स लाभले आणि आपलं आरोग्य एकदम चांगलं होतंय. तर हे प्रोडक्ट्सचं इन्फॉर्मेशन देते. तर हे बेचाळीस फळांच्या आर्कपासून बनलेलं आहे. तर डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत आपल्याला कुठलाही आजार असू द्या, कोणताही हाय बीपी असू द्या, लो बीपी असू द्या, शुगर असू द्या, दमा असू द्या, त्याच्यानंतर कॅन्सर असू द्या, टी बी असू द्या, एच आय व्ही एड्स असू द्या, त्याच्यानंतर कॅन्सरमध्ये बघा वेगवेगळे कॅन्सर आहेत. तोंडाचा कॅन्सर असतो, हाडाचा कॅन्सर असतो, गर्भाशयाचा कॅन्सर असतो, स्तनाचा कॅन्सर असतो, असे वेगवेगळे याचे कॅन्सर्स असतात. तर त्या सर्व याच्यावरती हे काम करतं. त्याच्यानंतर टी बीला आता आपल्याकडे माझ्याकडे रिझल्ट आले, टी बी पेशंटचे सुद्धा कमी झालेले आहेत. त्याच्यानंतर पॅरालिसिस, ज्यांना पॅरालिसिस असतं, अर्धांगवायू म्हणतो मराठीमध्ये आपण, ठीक आहे. तर अर्धांगवायू तर कधी कधी कोणाला एका साईडने पॅरालिसिस होतं, तर कधी कधी कमरेपासनं हातपाय लुळे होतात, तर कधी कधी फेस पॅरालिसिस, फक्त चेहरा तेवढा पॅरालिसिस झालेला असतो. तर हे आपल्या शरीरामध्ये कधी आजार तयार होतात, तर हे पाच सहा वर्षापासून आपल्या शरीरामध्ये ते आजार तयार होत असतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, ठीक आहे. आता हार्ट अटॅक आपल्याला लगेच येतो का हो अटॅक? नाही, तर आपल्याला ते भरपूर वर्षापासून होतो आणि आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढतं. कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत नाही आणि ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झाल्या नसल्यामुळे आपल्या शरीरामध्ये रक्ताच्या अशा गाठी होतात आणि रक्ताचा पुरवठा व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला अटॅक वगैरे येतात, ठीक आहे. आणि अटॅक तेव्हा आपल्याला आपली बॉडी सांगते, साईन सिमटम्स देते, म्हणजे चिन्ह लक्षणे जाणवतात. कधी आपल्या छातीमध्ये दुखतं, कधी पाठीमध्ये दुखतं, कधी चक्कर आल्यासारखं होतं, पण आपण त्याच्याकडे लक्ष देतो का? नाही देत, ठीक आहे. प्रत्येक लेडीज असू द्या, पुरुष असू द्या, प्रत्येकांना आजार हे होतच असतात. तर आपण दुर्लक्ष करतो, तर दुर्लक्ष मग त्याच्यासाठी हे आहे. आणि ॲलोपॅथिक, आपण आता कधी कधी काय होत असतं, ॲलोपॅथिकच्या गोळ्या घेतो. ॲलोपॅथिकच्या गोळ्या घेतल्यामुळे काय होतं, ते लवकर इन्स्टंट दाबल्या जातं आणि आपल्याला बरं वाटतं. पण हे आयुर्वेदिक आहे आणि पहिले बघा आयुर्वेदिकच होतं. पहिलेच्या काळामध्ये काही जरी झाला, कुत्रं चावलं, काही म्हणजे साप चावला, काही जरी झालं तर झाडपाला लगेच करायचे. मार लागला कुठं तरी झाडपाला लगेच असं असं करायचे, जखमजुडीचा पाला बघा आहे, असे झाडपाल्यांचा वापर करायचे. पण आता वरचेवर आपण आयुर्वेदिक विसरत चाललो आता. कारण काय आहे, आयुर्वेदामध्ये कसं आहे, स्लोली त्याचं काम करतं, पण ते मुळापासून नष्ट करतं. पण लोकांना काय वाटतं, एखादे दोन बॉटल घेतात आणि ते म्हणतात एकाच मध्ये आम्हाला काही फरक जाणवला नाही. पण आपण काय करतो की तीन ते सहा महिने कोर्स सांगितलेला असतं. मग तेवढा जर कोर्स केला तर आपला कुठल्याही बॉडीमध्ये कोणताही आजार असू द्या, हे काय करतं सहाशे पन्नास प्लस आजारावर काम करतं. मग आता सहाशे पन्नास प्लस कुठलाही आजार असू द्या, कमरेमध्ये गॅप असू द्या, तुमचे कॅल कॅल्शियमची कमतरता झालेली असेल, मानेची नस दबलेली असेल, लेडीजचे काही प्रॉब्लेम्स वगैरे असतील, हार्मोन्स इनबॅलन्स झालेला असेल, अशा विविध आजारावरती आपल्याला हे सहाशे पन्नास प्लस आजारावरती काम करतं. याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण हे काय आहे, हे असं जबरदस्त प्रोडक्ट्स आपल्याला लाभलेलं आहे. तर हे झालं अमृत ज्यूस. मग आता अमृत ज्यूसची माहिती घेतलेली आहे. तर अमृत ज्यूस सोबतच सर आर्थो सर, तर हे अमृत ज्यूस सोबत हे आर्थोजी, कोणताही कोणत्याही पेशंटला कुठलाही आजार असू द्या, त्याला अगोदर आजार विचारायचं आणि त्याच्यासोबत हे अमृत ज्यूस सोबत कोणताही, आता कोणाला पॅरालिसिस असेल तर त्यांना प्लेन पॉवर बूस्टर द्या, लेडीजचे काही प्रॉब्लेम असतील तर तिला हे द्या, लेडी केअर द्या, आणि जेंट्स असू द्या आणि लेडीज असू द्या. आता प्रत्येकांना आर्थोची प्रॉब्लेम्स असतात. आर्थोची तर कॅल्शियमची कमतरता होते, हाडांची झीज झालेली असते. आता बघा खाणं पिणं चांगलं नाही, कॅल्शियम व्यवस्थित मिळत नाही, पाणी आपण पाणी घेतो ते पण पाणी चांगलं नाहीये, त्याच्यामुळे आपल्या शरीरातली कॅल्शियम ठिसूळ होत चाललंय. ठीक आहे, गाद्यांची झीज होत असते, चकती होत घासल्या जाते आणि त्याच्यामुळे आपल्याला लवकर आपण आजारी पडतो. तर हे कॅल्शियम आणि हे आर्थो, आर्थो काय करतं, तुमच्या हाडातलं कॅल्शियम ची झीज भरून काढतं, जी गादी घासल्या जाते. आता एक्झाम्पल घ्या, गादी असते, आता आपण ज्यावेळेस नवीन गादी बनवतो त्यावेळेस ती नवीन गादी बनवल्या बनवल्या कशी दिसते, ती उंच दिसते की नाही, अशी फुगलेली आणि जाड दिसते. ठीक आहे, आणि ती सारखं बसून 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 ती गादी काय होत असते, झिजली जाते. झिजली जाते म्हणजे छोटी होते. स्टार्टिंगला आपण ज्यावेळेस तिला बनवून घेतो त्यावेळेस उंच आणि मोठी मऊ मऊ दिसते, हा, आणि बसून बसून काय होते, त्या गादीची झीज होते. तसंच आपलं शरीर आहे. आपलं शरीर जन्मल्यावर तर नंतर आपण मीडियम वयापर्यंत काय होतं, आपलं रक्त सळसळ असतं आणि आपले सगळे बोन्स वगैरे कसे असतात, मजबूत असतात. पण उतरत्या वयामध्ये काय होतं, आपल्या गादीची झीज होते, हाडांची झीज झालेली असते, त्याच्यानंतर बाक येतो, त्याच्यानंतर थकवा येतो. थोडंसं जरी आता बघा फरशीवर वगैरे म्हातारा माणूस पडलं तर काय होतं, लगेच फ्रॅक्चर होतं, लगेच हाडमोडी होते. का होते बरं?
कारण कॅल्शियमची कमतरता सिव्हिअर आहे. ठीक आहे, म्हणून आपल्याला कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी आणि आपल्या मानेमध्ये, कमरेमध्ये वगैरे गॅप असतात, तर ते गॅप भरून काढण्यासाठी, गादीची झीज झालेली ती भरून काढण्यासाठी आपल्याला हे अमृत ज्यूस आणि आर्थो तीन महिने पेशंटला द्या. कुठलाही कसाही पेशंट असू द्या, त्याचा रिझल्ट एकदम जबरदस्त येऊन जातो. ठीक आहे, लेडीज असू द्या, आता लेडीजला बघा कॅल्शियम हाडांची म्हणजे काय होत असतं, पुनर्जन्म झाल्यासारखं होतो. डिलेव्हरीमध्ये त्यांचं म्हणजे मुलं वगैरे होतात, त्याच्यामुळं त्यांच्या शरीरामधले जे काही हाडं असतात त्या बोन्समध्ये, हाडांमध्ये काय होतं, पूर्ण ते वेगवेगळे पाकले जातात. हे आपल्याला कळत नाही, पण जे अनॅटॉमीचा अभ्यास करतात, शरीररचनाशास्त्र, त्याच्यामध्ये लेडीजच्या पूर्ण अवयवाचा सगळा त्या डिलेव्हरीमध्ये थोडा थोडा चेंजेस झालेला असतो आणि त्याच्यामध्ये मग लेडीजला जास्त कंबर वगैरे दुखते बघा, कमरेचे प्रॉब्लेम होतात. तर त्यांच्यासाठी हे आर्थो आणि अमृत ज्यूस घ्या, तुम्हाला एकदम रिझल्ट येऊन जाईल. त्याच्यानंतर आहे हे लेडी लाईफ केअर. लेडीजसाठी एकदम जबरदस्त प्रोडक्ट्स आहे. तर का तर अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर द्यायचं. ज्यांना P C O D problems आहेत, म्हणजे एम सी वगैरे व्यवस्थित येत नाही, ठीक आहे, त्याच्यानंतर हार्मोन्स इनबॅलन्स झालेला असेल, त्याच्यानंतर गर्भाशयाचे कॅन्सर वगैरे असतील, स्तनाचे कॅन्सर असतील, वेट जास्त झालेलं असेल, लेडीजला चिडचिडपणा जास्त येतो बघा वयोमानाप्रमाणे, चिडचिड कोणत्याही गोष्टीवर चिडचिडपणा होतो, तर ते चिडचिडपणा कमी होतो. थायरॉइड वगैरे असेल, थायरॉइड कमी होतो आणि चेहऱ्यावर ग्लो सुद्धा येत असतं. ठीक आहे, तर त्याच्यासाठी हे लेडी लाईफ केअर आणि अमृत ज्यूस तीन ते सहा महिने त्यांना द्यायचं. आणि तीन ते सहा महिने का म्हणते मी, कारण कधी कधी पेशंटला काय होतं, सारखे सारखे आपण टॅबलेट घेतो ॲलोपॅथिकचे, कारण त्यांना कंटिन्यू टॅबलेटचाच मारा झालेला असतो आणि त्याच्यामुळे त्या टॅबलेटची पूर्ण कम म्हणजे निघून जाण्यासाठी एखाद्याला दोन महिने, तीन महिने, चार महिने किंवा पाच महिन्यापर्यंत, पण रिझल्ट हा शंभर टक्के याच्यामध्ये येत असतो. ठीक आहे, मग कोणी कोणी काय करतं, एखादी दोन बॉटल घेतं आणि निगेटिव्ह होतं की काही आम्हाला रिझल्ट आला नाही, पण तुमच्या शरीरामध्ये जे काही टॉक्सिक आहे ते अगोदर निघून जात असतं आणि त्याच्यानंतर मग आपण ते चालू करायचं, बंद कधीही करायचं नाही. ठीक आहे, त्याच्यानंतरचं आहे तुमचं हे पॉवर प्लेन पॉवर बूस्टर. ठीक आहे, तर प्लेन पॉवर बूस्टर काय करतं, तर ज्यांना पॅरालिसिस वगैरे झालेला आहे, नसा दबलेल्या आहेत, रक्त तुमचं रक्तभिसरण संस्था व्यवस्थित नाहीये, ठीक आहे, मग आता कुठे तुम्हाला कोलेस्ट्रॉल सांगितलं होतं, रक्तामध्ये कुठे गाठी वगैरे राहतात, नसा दबलेल्या असतात, शिरांमध्ये गाठी असतात, मानेमध्ये नस दबलेली असते, हातपाय थरथर करतात. ठीक आहे, मी लोह्याला एक रिझल्ट घेतलेला आहे बघा, फक्त दोन महिन्यामध्ये तो पेशंट होता, बेडवर झोपलेला होता तो, बिलकुल त्याला उठता बसता येत नव्हतं. इवन त्याला जेवायला जर उठवायचं असेल तर त्याला असं करून घास खाऊ घालायचे. पण त्या पेशंटला इतका जबरदस्त रिझल्ट आलाय दोन महिन्यामध्ये. त्याला सांगितलं, कारण पॅरालिसिस पेशंटला वेळ लागतो त्याच्या नसा मोकळ्या व्हायला, तर त्यांना सहा महिन्याचा कोर्स करायला सांगायचं. ठीक आहे. मग हे प्लेन पॉवर बूस्टर आणि तुमचं अमृत ज्यूस त्यांना सजेस्ट करायचं. त्याच्यानंतर आहे तुमचं डायबोजी. हे डायबोजी काय करतं, ज्यांना शुगर आहे बघा, ठीक आहे, शुगर असते, मग त्यांना इन्सुलिन पण चालू असतं. कोणाला एक टाइमचं असतं, कोणाला दोन टाइमचं, कोणाला तीन टाइमचं शुगर असतं, सॉरी इन्सुलिन असतं. तर आपल्याला हे डायबोजी काय करतं, आता ॲलोपॅथिकच्या आपण शुगरच्या गोळ्या घेतो पण ते तेवढ्यापुरतं दाबल्या जातं, पण आपलं ते शुगर पूर्ण पँक्रियाज ॲक्टिव्ह करत नाही. ठीक आहे, ॲलोपॅथिकच्या गोळ्या आपलं शुगर लेवल करतं पण पँक्रियाज ते ॲक्टिव्ह करत नाही. तर हे डायबोजी काय करतं, पँक्रियाज ॲक्टिव्ह करतं. म्हणून शुगरच्या पेशंटला सहा महिन्यापर्यंत द्यायला सांगा. कुठलंही असेल, त्याचा किती शुगर जरी झाला असेल तर आपल्याला महिन्यामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये त्याचा रिझल्ट होतो, पण त्याला कोर्स पूर्ण करायला सांगितलं पाहिजे. ठीक आहे. आणि हे देखील काय आहे, डायबोजी आणि अमृत ज्यूस ह्याच्यासोबत पण सजेस्ट करायला पाहिजे. कुठलंही जर प्रोडक्ट्स देत असाल तर अमृत ज्यूस सोबत हे प्रोडक्ट्स तुम्ही दिले पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे ॲसिडिटी केअर. तर ॲसिडिटी काय होते, आता बघा आपलं खाणं पिणं चांगलं नाहीये, ठीक आहे, फास्ट फूड खातो, पिझ्झा बर्गर वगैरे खातो, कधी घरी जेवण होत नाही. आणि आता काही लोकांना जास्त काय प्यावं लागतं, चहाची तलप असते, चहा पिलं की फ्रेश होतं म्हणतात. ठीक आहे. आणि चहानी पण ॲसिडिटी वाढते. आणि आता आपण काय खात खातो, आता पहिले बघा कोंडायुक्त खायचो, ठीक आहे, म्हणजे जे काही दळून वगैरे आणलं तर ते चाळलं जायचं नाही आणि तसंच खायचं. त्याच्यामुळे काय व्हायचं, आपले जे काही इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईन आणि स्मॉल इंटेस्टाईन म्हणजे आपले आतडे जे आहेत, ठीक आहे, पोटातले छोटे आतडे आणि मोठे आतडे हे कार्य व्यवस्थित करायचे जर आपण म्हणजे कोंडायुक्त खाल्ल्यामुळे. पण आता काय करतो आपण, मैद्यासारखं पीठ दळून आणतो आणि ते पीठ दळून आणल्यामुळं काय होतं, आपल्याला पचन होत नाही आणि पचन न झाल्यामुळे आपलं अन्न तसंच राहतं आणि छोट्या आतड्यांनाही व्यवस्थित हे होत नाही आणि मोठ्या आतड्यांमध्ये ते कार्य व्यवस्थित करत नाही, म्हणून आपल्याला बद्धकोष्ठता होते, कॉन्स्टिपेशन म्हणजेच बद्धकोष्ठता. तर पोट साफ होत नाही आणि पोट साफ न झाल्यामुळे काय होतं आपलं, आपल्याला ॲसिडिटी, पित्त, मग डोकं दुखणं, पोट दुखणं, मग छातीमध्ये जळजळ करणं, पाठीमध्ये दुखणं, परत छातीमध्ये शिल्लक मारल्यासारखं होणं, अस्वस्थपणा येणं, जेवण भूक न लागणं. कारण आपण काय खातोय, घट्ट असं खातो, ते पचन व्हायला मदत होत नाही, कारण आतड्यांना चिकटतं आणि त्याच्यामुळे काय होतं, अन्न ढकलायला पुढे मदतच होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला भूकच लागत नाही. त्याच्यासाठी हे ॲसिडिटी केअर अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे तुमचं अँटी ॲडिक्शन. तर अँटी ॲडिक्शन आता बघा, जॉब वगैरे कोणाला नाही आहेत, कोणाला टेन्शन असतं, कोणी शोक म्हणून पण दारू पितं बरं का, कोणी असं नशा म्हणून नाही,
गुटखा पुडी.
तर हे अँटी ॲडिक्शन, तर ह्याच्यामध्ये जे कोणी आता स्मोकिंग करतं, सिगरेट पितं, गुटखा खातं, तंबाखू खातं, दारू पितं, त्यांच्यासाठी हे खूप चांगलं आहे. ते दारू, तंबाखू, गुटखा हे सर्व सुटलं जातं. ह्याला सहा महिन्यापर्यंत कोर्स करायला सांगा. कशी दारू पिणार असेल तर तो सोडतो आणि जो व्यक्ती म्हणत असेल मी स्वतःहून सोडतो तर त्याच्यासाठी लवकर सुटल्या जातं. आणि आता एखाद्या वेळेस आपण लपून छपून लेडीज टाकतात, ठीक आहे, तर त्यांना थोडासा वेळ लागेल, पण घाबरायचं नाही. त्यांना सांगायचं की वेळ लागतो पण तो शंभर टक्के दारू सोडतो. तर हे असे आपले प्रोडक्ट्स एकदम जबरदस्त आहेत. तर एकदा परत सी एम डी सरांसाठी मी त्रिवार वंदन करते आणि त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि मी वैद्य सरांना धन्यवाद मानते की त्यांनी दोन शब्द बोलायला मला संधी दिली. Thank you.